सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस महाराष्ट्रात धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली रामकृष्ण हरी विठ्ठल असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक भक्त विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढीला विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात सेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून संत तुकारामांची, त्र्यंबकेश्वरावरून निवृत्तीनाथांची, पैठणीहून एकनाथांची, उत्तर भागातून कबीराची पालखी येते. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोहोचतात. याचा सोहळा अगदी डोळे दिपवून टाकणारा असतो. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून चातुर्मास 4 महिन्याचा काळ सुरू होतो. तो कार्तिकी एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेत जातात आणि योगनिद्रेतून बाहेर येतात ते कार्तिकी एकादशीला, म्हणजेच प्रबोधिनी एकादशी. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकटवलेले असते असा समज आहे. त्यामुळेच याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा इथल्या लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख आपल्याला दिसून येतो. पंढरपूर आणि काशी विश्वेश्वर ही दोनच अशी तीर्थक्षेत्र आहेत जी कधीही नाश पावणार नाहीत असंच मानलं जातं. त्यामुळेच आषाढी एकादशीला खूप महत्त्व असून दरवर्षी आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपूरला जातात. ही परंपरा 800 वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. पंढरपूरचे देवालय व देव अत्यंत पुरातन असून अनेक वेळा मंदिराची पुनर्बांधणी झाली आहे. शालिवाहन वंशातल्या प्रतिष्ठान राजाने या देवळाचा इसवी सन 83 मध्ये जीर्णोद्धार केला. ताम्रपटावरून इसवी सन 516 मध्ये राष्ट्रकूटाच्या काळात पंढरपूर हे चांगली लोकवस्ती असलेले ग्राम असल्याचा पुरावा मिळतो. इसवी सन 1239च्या लेखावरून देवगिरीच्या यादवांनी या स्थळास भेट दिल्याची पुरावा आहे. पादुका प्रदक्षिणेची वहिवाट इसवी सन 1296 मध्ये चालू झाली, तर इसवी सन 1650 मध्ये हैबतबाबांनी आळंदीहून निघून पंढरपूरला पोहोचणाऱ्या पालखीची प्रथा पाडली. चंद्रभागाच्या वाळवंटामधून पालखीकडून उंच शिखरे, सपाट कौलारू छपरे, धर्मशाळा, झाडे व त्यावर सर्व उठून दिसणारे विठ्ठल, रुक्माई व पुंडलिक मंदिराची उच्च शिखरे व कलश हा सर्व देखावा फारच मनोहरी वाटतो. दगडी तटबंदीमागे हे देवालय एका टेकडीवर आहे. सुमारे 52 मीटर रुंद व 106 मीटर लांब अशी ही जागा असून सभोवार अरुंद रस्ते आहेत. पूर्वेकडे 3, उत्तरेकडे 3 व दक्षिण व पश्चिमेकडे प्रत्येकी एक द्वार आहे.
महाद्वार पूर्वेकडे असून ज्या 11 पायऱ्या चढून गेल्यावरती लागते त्यातील एक पायरीला नामदेव पायरी म्हणतात. कोपऱ्यात देवळीमध्ये गणपती असून वरती नगारखाना आहे. महाद्वार सिंह, कमानी, वेकपत्ती वगैरे चुने गच्ची नक्षीकाम आहे. या काळात मांसाहार वर्ज्य केला जातो. कथा अशी आहे, भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाहीकडून न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवावर स्वारी केली. यावेळी शंकराकडे अन्य देवांनी मदतीसाठी धावा केला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काही करता येत नव्हते. त्याचवेळी देवाच्या विश्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. त्या दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचे नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीचे मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. ashadhi ekadashi व्रत कसे करावे? विठ्ठल हा विष्णूचा अवतार समजण्यात येतो. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त म्हणजे एक वेळ फराळ करावा. एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावं. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. रात्री हरिभजन करत जागरण करावं. विठ्ठल नामाचा घोष करत संपूर्ण दिवस देवाच्याच नामस्मरणात घालवावं. या दिवशी पंढरपूरमध्ये असणारे वारकरी विठ्ठलाची आरती, विठ्ठल नामाचा जयघोष करत असतात. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणं सोडावं. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करावी आणि अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. वारकरी संप्रदाय हा वैष्णव संप्रदायातील एक मुख्य संप्रदाय असून संप्रदायात सहामाही जशी दीक्षा घेण्यात आली असेल तशा स्वरूपात वारी काढण्यात येते. पण वारी पायी केली तर शारीरिक तप घडते असाही समज आहे. तसंच सर्व पाप यामुळे निघून जाते असाही समज आहे. म्हणूनच अत्यंत मनोभावी ही आषाढी एकादशी व्रत करण्यात येते. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय.